हाय हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर चला मस्तपैकी मी आता फ्रेश वगैरे झाली आहे. तुम्हाला सर्वांना गुड मॉर्निंग. तर बाबा आले माझे, तर मस्तपैकी मी आता हे बनवते स्वयंपाक. तर दूध गरम करायचं आहे त्यांना, पण ते आंघोळीला गेले, पण म्हटलं तोपर्यंत वरण वगैरे लावून देते, म्हणजे लवकर स्वयंपाक होईल, कारण त्यांना जायचं आहे. आणि आज म्हणजे काल एकादश होती तर ते त्र्यंबकेश्वरला गेले, मग तसेच माझ्याकडे आले. तर आता एकादश सोडूनच जातील म्हटलं, तर चला आता मस्तपैकी स्वयंपाक बनवते. स्वयंपाक वगैरे झाला आणि बाबांना जेवायला दिलं. बटाटे चटणी, भजे, वरण भात बनवला होता मी, पोळी, लाल मिरचीचीच बटाटे चटणी बनवली होती मी सकाळी यांच्या डब्याला, मग त्यातनंच ठेवली होती थोडीशी. तर निघाले बाबा. आता वाजले 9:30, तर बाबा 9:30लाच निघले. बाबा एवढं लवकर जेवण नाही करत, पण म्हटलं करून जा, उपवास सोडून तुम्हाला टाईम होईल म्हटलं जायला, त्यासाठी लवकर स्वयंपाक बनवला. तर बाबा निघाले. पोचल्या फोन करा बाया, घरी राहील मामी राय घरीची. बाबा चालले घरी. तर आम्हाला पण थोडीशी शॉपिंग करायला जायचं आहे थोड्या वेळाने, वेळ भेटला तर बघू चला. बघा बिटकोला किती गर्दी. आम्ही आधी शॉपिंगला जाण्या येण्याच्या तिकडे आलो होतो बिटकोला, कारण मम्मींच्या दातांचं बघायचं होतं आम्हाला, त्यासाठी. खूप गर्दी आहे बिटकोला. तर बघा आम्ही आलो आहे साड्या घेण्यासाठी, बोरीमध्ये आलो होतो साडी घ्यायला. तर चला दुकानात तर खूप गर्दी, मी पहिल्यांदा आली या दुकानामध्ये. बघा किती गर्दी. आता आम्ही वरती आलोय, खाली खूप गर्दी होती.
तर चला आता खूप म्हणजे खूपच गर्दी आहे, तर आम्ही आता बघतो आम्हाला कुठं आवडती काय. गर्दी तर खूप आहे आणि इथं खूप म्हणजे असं मोठं दुकान असल्यामुळे ना सगळं असं खाली गंजच घातलं आहे डायरेक्ट त्यांनी, त्यामुळं कळत पण नाही कोणती साडी घ्यावा कोणती घेऊ नये. मम्मींना म्हटलं चला डायरेक्ट त्या कडेला जाऊ म्हटलं आपण. कस्टमरपेक्षा तिथं काम करणारेच जास्त दिसले मला, एवढी गर्दी. आता आम्ही डायरेक्ट चाललो आहे त्या कडेला, बघतो आवडते की नाही. त्या चला बघू कोणती घेते. मित्रांनो, काल मी व्हिडिओ एंड करायचं विसरून गेले होते, कारण की भरपूर थकलो होतो, त्यामुळं मग काही व्हिडिओ घेतलाच नाही. मस्त जेवण केलं तिथून आल्यावरती, कारण की मला 10 वाजले होते. झोपता करता 11 वाजले, 11 नाही 11:30, 11ला जेवण केलं, 11:30ला झोपलो, त्यामुळं मग काही व्हिडिओ बनवला नाही. तर चला आता म्हटलं व्हिडिओ एंड करू, म्हणून व्हिडिओ एंड करायला घेतला होता. तर चला आता मी व्हिडिओ एडिट करून टाकते पटकन. तर चला भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.